हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mesmerizing. मेस्मरायझिंगचा मराठीत अर्थ मोहित करणारे, मोहक, भुरळ घालणारे, मोहिनी विद्येने भुरळ पाडणे, संमोहित करणे, छाप पाडणे, मोहित करणे, मोहून टाकणे किंवा मंत्रमुग्ध करणे होत आहे. मेस्मरायझिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His performance was mesmerizing. दुसरा वाक्य आहे, His voice is mesmerizing. तिसरा वाक्य आहे, He had the most mesmerizing blue eyes. चौथा वाक्य आहे, The sheer force of his presence was mesmerizing. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.